नुकत्याच आलेल्या शासनाच्या GRनुसार 1 एप्रिल 2025पासून महाराष्ट्रातील सर्व वाहनांना HSRP plate म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही असणे बंधनकारक असणार आहे. मित्रांनो, शासनाच्या GRनुसार 2019 आधीचे जे पण वाहनं असतील त्यांना HSRP plate ही बंधनकारक केलेली आहे. यासाठी शासनाने 31 मार्च 2025पर्यंत मुदतवाढ करून दिलेली आहे. या कालावधीत तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशन प्लेट ही अपॉइंटमेंट घेऊन किंवा घरबसल्या होम डिलिव्हरी घेऊन ही तुमच्या गाडीला फिट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, कशाप्रकारे HSRP plate तुम्हाला बुक करायचे, अपॉइंटमेंट घ्यायचे, या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर नमस्कार मित्रांनो, माझे नाव संकेत, स्वागत आहे अशाच एका नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. चला तर आता आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपली जी HSRP registration plate आहे ती ऑनलाईन बुकिंग करण्यासाठी तुम्हाला क्रोमवर transport.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जायचं आहे. त्या वेबसाईटवर आल्यानंतर खाली तुम्हाला एक तीन ऑप्शन्स दिसत आहे. त्यापैकी शेवटचं म्हणजेच HSRP online booking या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर न्यू विंडो ओपन होणार आहे. Apply high security registration plate online अशा प्रकारचं ऑप्शन तुम्हाला शो होईल. खाली सिलेक्ट ऑफिस हे ऑप्शन आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर ज्या पण RTOमध्ये तुम्ही आपले वाहन रजिस्टर केले असेल ते ऑफिस तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर सबमिट हे ऑप्शन इनेबल होईल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऑप्शन सबमिट केल्यानंतर पुढे अशा प्रकारची विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. इथे तुम्हाला 5-6 ऑप्शन्स भेटतील, तुम्हाला गोंधळून जायचं नाही. मी तुम्हाला ज्याप्रमाणे सांगतोय त्याप्रमाणे तुम्हाला प्रोसेस फॉलो करायची आहे. मित्रांनो, पहिलं जे ऑप्शन दिसतंय एकदम मोठ्या अक्षरात किंवा मोठ्या स्क्वेअरमध्ये book high security registration plate, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही बुकवर क्लिक कराल तुमच्यासमोर बुकिंग डिटेल्स हे पेज ओपन होईल. इथे तुम्हाला काही डिटेल्स फिल करायचे आहे. For example state automatically select असणार आहे, महाराष्ट्र. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच आपल्या गाडीचा जो काय नंबर असतो MH 15, MH 12 something, तो इथे तुम्हाला एंटर करायचा आहे. त्यानंतर चेसिस नंबर, तुमच्या RC बुकवर चेसिस नंबर आणि इंजिन नंबर मेन्शन असतो. गाडीचा RC book तुम्हाला या डिटेल्स फिल करताना सोबत ठेवावं लागणार आहे. चेसिस नंबरचे शेवटचे 5 अंक, त्याचबरोबर इंजिन नंबरचे शेवटचे 5 अंक टाकले तरी इथे चालणार आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून जो शेजारी कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा इनपुट कॅप्चा या बॉक्समध्ये क्लिक करून किंवा इनपुट करून क्लिक here या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्हेकल डिटेल्स आणि कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन असे दोन ऑप्शन्स येतील. जसे तुम्ही इंजिन नंबर, चेसिस नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर हा एंटर कराल, तुमच्या गाडीच्या डिटेल्स ऑटोमॅटिकली इथे तुम्हाला शो होतील. त्यानंतर कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला ओनर्स नेम टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ईमेल ID जो असणार आहे तो फिलअप करायचा. मोबाईल नंबर मागच्या पेजवर तुम्ही अपलोड केला होता तोच इथे तुम्हाला शो होईल. त्यानंतर खाली बिलिंग ॲड्रेस. बिलिंग ॲड्रेस मित्रांनो हा तुम्हाला फॉर एक्झाम्पल जर घरी ती रजिस्ट्रेशन प्लेट मागवायची असेल तर त्यावेळेस बिलिंग ॲड्रेस हा कामी येणार आहे. त्यामुळे बिलिंग ॲड्रेस फिल करताना जो तुमचा आधार कार्डचा बिलिंग ॲड्रेस आहे तोच इथे व्यवस्थितपणे फिलअप करायचा आहे. ते केल्यानंतर नेक्स्ट म्हणून तुमच्यासमोर ऑप्शन येणार आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर जो तुम्ही मोबाईल नंबर टाकला असेल त्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल. ऑर्डर व्हेरिफिकेशन म्हणून आपल्याला तो OTP इथे एंटर करायचा आहे आणि सिम्पल OTP enter केल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर जसं तुम्ही क्लिक कराल, दोन ऑप्शन तुमच्यासमोर येणार आहे, अपॉइंटमेंट ॲट ॲफिक्सेशन सेंटर आणि होम डिलिव्हरी. पहिलं ऑप्शन जे मी तुम्हाला सांगितलं ते म्हणजे महाराष्ट्र शासनाने जे वेंडर्स अलाव केले त्यांच्याकडे जाऊन तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशन प्लेट ही बुक करून घ्यायची आहे किंवा फिट करून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर ते वेंडर्स तुमच्या गाडीची माहिती त्या पोर्टलवर व्यवस्थित अपलोड करणार आहे. आणि जर तुम्हाला होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर इथे तुम्हाला काही एक्स्ट्रा चार्जेस लागणार आहे, 125 फॉर टू व्हीलर आणि 250 फॉर ऑल अदर कॅटेगरीज. म्हणजे तुमच्याकडे दुचाकी असेल तर 125 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा मोजावे लागतील आणि 250 रुपये दुचाकी वगळता जेवढे पण वाहनं असतील त्यांच्यासाठी तुम्हाला मोजावे लागणार आहे. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन प्लेट होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर सिम्पल जे दुसरं ऑप्शन आहे येल्लो कलरमध्ये त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर होम डिलिव्हरी पिनकोड म्हणून एक बॉक्स येईल. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, होम डिलिव्हरी ही फक्त ठराविक पिनकोड्सवरच अवेलेबल आहे. त्यामुळे जर तुमच्या ठिकाणी होम डिलिव्हरी अवेलेबल नसेल तर तुम्हाला वेंडरकडूनच ती रजिस्ट्रेशन प्लेट ही फिट करावं लागणार आहे. तुम्हाला अवेलेबिलिटी चेक करण्यासाठी सिम्पल तुमच्या एरियाचा पिनकोड तुम्ही तिथे एंटर करा. एंटर केल्यानंतर चेक अवेलेबिलिटीवर तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक कॅप्शन किंवा एक नोटिफिकेशन येईल, currently service is not available in this area. जर तुमच्या एरियामध्ये ही सर्व्हिस अवेलेबल असेल तर सिम्पल मोबाईल नंबर टाकून सबमिट करायचं आणि जर नसेल तर शेवटचं जे ऑप्शन आहे ॲफिक्सेशन सेंटर अपॉइंटमेंट त्यावर तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर सिम्पल डीलर स्टेट त्यावर क्लिक करून तुमचा एरियाचा जो पिनकोड आहे तो टाकायचा, गोवर क्लिक करायचं. नियर मीवर क्लिक केल्यानंतर तुमच्या घराजवळचे, तुमच्या एरियाजवळचे जे पण सर्व्हिस स्टेशन असतील किंवा वेंडर्स असतील त्यांच्या डिटेल्स इथे तुम्हाला शो होतील. सिम्पल व्यवस्थितपणे तुमच्या सोयीप्रमाणे जे पण तुम्हाला जवळ असेल ते सर्व्हिस स्टेशन व्यवस्थितपणे सिलेक्ट करून तुमची व्हॅल्यू बघायची, प्राईस बघायची आणि कन्फर्म डीलरवर इथे क्लिक करायचं आहे. कन्फर्म डीलरवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अपॉइंटमेंट डेट आणि टाईम स्लॉट सिलेक्ट करण्याचं ऑप्शन येईल. सिम्पल जे ब्लॅक कलरमध्ये अवेलेबल डेट्स आहे त्याच डेट तुम्हाला सिलेक्ट करता येणार आहे. खाली बघू शकता slot available, slot not available आणि हॉलिडेज. ज्या तारखा ग्रेमध्ये आहे त्यांचे स्लॉट अवेलेबल नाही आहेत आणि ज्या डार्क ब्लॅक आहेत त्याच दिवशी तुम्हाला आपली अपॉइंटमेंट भेटणार आहे. त्यामुळे त्या तारखा सिलेक्ट करून टाईम व्यवस्थितपणे सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि सिम्पल कन्फर्म अँड प्रोसीडवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या बुकिंग डिटेल्स इथे येणार आहे. तुमचं अपॉइंटमेंट डीलरचं नाव, अपॉइंटमेंट डेट, अपॉइंटमेंट टाईम या सगळ्या डिटेल्स, तुमच्या व्हेकल डिटेल्स या सगळ्या इथे तुम्हाला शो होतील. त्यानंतर व्यवस्थितपणे चेक केल्यानंतर कन्फर्म अँड प्रोसीडवर तुम्हाला पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा क्लिक केल्यानंतर तुम्ही पेआउटच्या पेजवर याल. व्हेरीफाय डिटेल्स अँड पे असं तुम्हाला ऑप्शन येईल. सर्व डिटेल्स चेक करायच्या. त्यानंतर तुम्हाला किती अमाऊंट पे करायची आहे ही इथे तुम्हाला शो होईल. आता ₹879.10 ही अमाऊंट मला इथे शो होते. सिम्पल खाली जो "I agree to term and condition" हा जो बॉक्स आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर पे ऑनलाईनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही पे ऑनलाईनवर क्लिक कराल, सिम्पल UPI, cards, net banking किंवा वॉलेटनी तुम्ही तुमचं पेमेंट क्लिक करून पूर्ण करून तुम्ही पेमेंट करू शकताय. पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर 3 ते 4 सेकंदात ही साईट तुम्हाला पुन्हा रिडायरेक्ट करेल आणि तुमच्यासमोर जे तुम्ही पेमेंट केलं आणि अपॉइंटमेंट घेतली त्याचे डिटेल्स इथे तुमच्यासमोर शो होतील. सिम्पल कंट्रोल P दाबून किंवा इथे लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता प्रिंट म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करून तुम्हाला ही अपॉइंटमेंट किंवा ही जी बिल रिसिप्ट आहे याची प्रिंट काढून घ्यायची आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही होम डिलिव्हरी जेव्हा घ्याल किंवा ज्यावेळेस तुम्ही वेंडरकडे जाल तेव्हा ही रिसिप्ट दाखवल्यानंतर तो वेंडर तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशन प्लेट बसवून देईल. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा पण तुम्ही अपॉइंटमेंटसाठी जाल, आपला RC book गाडीसोबत नक्की न्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून तो वेंडर तुमच्या गाडीची इन्फॉर्मेशन शासनाच्या पोर्टलवर व्यवस्थितपणे अपलोड करू शकेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली HSRP जी रजिस्ट्रेशन प्लेट असणार आहे हे तुम्ही घरबसल्या बुक करू शकता. आशा करतो मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे समजली असणार. नाही समजली तर पुन्हा एकदा व्हिडिओ रिव्हर्स घेऊन तुम्ही व्यवस्थितपणे बघू शकता आणि इझिली आपली HSRP online appointment book करू शकता. धन्यवाद.